S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप प्रणित सिद्धार्थ फ्रेंड सर्कलच्या वतीने स्वारबाबा नगर सातपूर येथे भव्य दांडिया उत्सव. सविस्तर वृत्त असे, रिपाई जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी प्रभाग सभापती श्रीमती उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके तसेच पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारबाबा नगर येथे भव्य दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने आनंद छाया सर्कल येथे श्रीफळ वाढवून मिरवणुकीने सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे, सातपूर सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, सोसायटीचे सदस्य कांतीलाल बंधुरे, एकनाथराव तिडके, राजेश कताळे, माजी नगरसेवक श्रीमती उषाताई शेळके, धीरजभाऊ शेळके यावेळी उपस्थित होते. यावेळी पी एल ग्रुपचे सातपूर विभागातील सर्व सभासद या मिरवणुकीत उपस्थित होते. पी एल ग्रुपचे सदस्य संतोष अण्णा पवार, प्रशांत जाधव, केतन खैरनार, मनोज आहिरे, कमलेश पगारे, विनायक साताळे, नानाजी जाधव, निलेश जोशी, निलेश जाधव, रविमामा पालवे, किरण साळवे, दीपक उबाळे, दीपक नेटावटे यांसह पी एल ग्रुपचे सदस्य आणि महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत नवरात्रीसाठी शुभेच्छा दिल्या.
Republican social group Pranit peer group Shardiya Navratra उत्सव मंडळ मंडळाचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे. आकार अविरत व अखंडपणे बावीस वर्षापासून आई जगदंबेची सेवा ही सिद्धार्थ चौक येथे प्रमुख मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे केली जाते. दरवर्षीप्रमाणे दांडिया रास गरबाचं आयोजन केलं जातं. नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम हे नऊ दिवस या ठिकाणी राबवले जातात. मोठमोठ्या स्पर्धा व मोठ्याले कार्यक्रम देखील या ठिकाणी भरवण्यात येतात. आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार व आदेशाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आमचे दानशूर दीपक नानाजी लोंढे, आमचे पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भूषण भाईजी लोंढे, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या नगरसेविका उषाताई दीपक नानाजी लोंढे, सातपूरच्या प्रभाग सभापती उषाताई अशोक शेळके, त्याचप्रमाणे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या बावीस वर्षापासून शारदीय नवरात्र उत्सवाचे कार्यक्रम सातपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर आयोजित केले जातात. आणि त्याचप्रमाणे आज शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस असल्याने आनंद छाया पी एल ग्रुप मंडळाच्या वतीने या ठिकाणाहून रॅलीची आयोजन केलं जातं आणि सगळे आबालवृद्ध पी एल ग्रुप मित्र परिवाराचे सर्व या कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. मोठ्या जल्लोषाच्या उत्सवात या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे.
जो कार्यक्रम ठेवलाय त्यात आम्हाला जे सहभागी केले सातपूर गावकऱ्यांना त्याबद्दल मी पी एल ग्रुपचे धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमाला बावीस वर्ष पूर्ण होत आहे, त्या निमित्ताने आज सर्व गावातील सातपूरकर आणि कॉलनीतील सगळे लोक उषाताई हे सगळेजण इथे जमले आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच यांना पुढच्या प्रत्येक वाटचालीस भरभराटीची हो आणि यांच्या कार्यात दरवेळेस वाढ हो अशी मी परमेश्वर चरणी आणि आई तुळजा भवानी चरणी मी अपेक्षा करतो की नाना लोंढेंना अशी शक्ती देवो आणि या कामाचा त्यांनी वेग वाढवावा आणि दरवेळेस त्यांनी असेच कार्यक्रम ठेवून आमच्यासारख्यांना बोलून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आभार मानतो. जय जगदंबे माता की जय.
माझ्या सर्व महिलांना, रणरागिणींना मनापासून अशी अपेक्षा बाळगते का आपण आई जगदंबेप्रमाणे रणरागिणी व्हा. त्यामुळे हा सर्व अत्याचार आहे हा संपूर्ण समाप्त होण्याचे काम आपल्या हातात आहे. तर आपण आई जगदंबे चरणी प्रार्थना करते आणि माझ्या महिला भगिनींना अशी सूचना करते, कारण कृपया या अत्याचार वाढलेले आहेत तर आपण स्वतः तयार व्हा आणि या पुरुष जातीला नामशेष करण्याचं म्हणजे त्यांचे अत्याचार सहन करण्याचे जे आपण म्हणतोय ते नामशेष करूया. आणि आई जगदंबेला मी प्रार्थना करते, माझ्या महिला अशा सक्षम होतील आणि आई जगदंबे चरणी पुनश्च एकदा नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.